M I D C police station ज्युरिस्डिक्शनला एक रेडीमेड कापडचा कारखाना, अ, त्या ठिकाणी बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे व्यवसाय करीत आहे अशा गोपनीय माहिती लॉ एन्फोर्समेंट एजन्सीला मिळाला आणि त्या आधारावर एक संयुक्त रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करताना अ, कुठल्याही प्रकारच्या प्रॉपर डॉक्युमेंट्स नसताना बारा बांगलादेशी नागरिक अ, बनावट आधार कार्ड सोबत बागून ते तिथं टेलर म्हणून कामात होतं हे इन्फॉर्मेशन मिळालं. ते पूर्णपणे चौकशी करून D C P Shri Kabade, A C P Shri Poman, P I Shri Waghmare आणि त्यांच्या पूर्ण टीमनी हे बारा लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध M I D C police स्टेशनला भारतीय पारपत्र अधिनियम एकोणीसशे पन्नासच्या कलम तीन आ सहा आ सोबत परकीय नागरिक आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे कलम तीन एक, विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे सेहेचाळीसचे कलम चौदा सह भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा चार, तीनशे सैंतीस तीन, तीनशे अडतीस याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत. या बारा जणांना अटक करून आज मान्य न्यायालयात त्यांना हजर करणार आहेत आणि पुढील तपासात ते जे बनावट कागदपत्र बनवलेले आहेत त्याबद्दलच्या पूर्ण मूळ वर जाणार आहे, कुठून बनवून घेतलं, यांना आणखी कोण कोण मदत केलं, यांच्यासोबत आणखी कोणी इथं आहेत का यावर चौकशी आता तपास दरम्यान होणार आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.